हे गर्वाचं घर आहे गड्या. हा जो देह आहे ना आपला नाही, हा ही देण त्याची आहे, ही सांभाळली पाहिजे. हा देह जर आपल्याला पुण्यमार्गी लावायचा तर अशा कार्यक्रमाला तुम्ही तुमच्या आधी तरुण पिढी आली पाहिजे.
खरं मित्रा, ह्या आज मला पटलं, बरोबर आहे.
गड्या त्या दिलेल्या गोष्टी, गर्वाचा सोन्याचा जे होता ना, सोनं कुणाकडे नाही टिकलं रे. एक द्वारका कृष्णाची होती ती पण बुडाली, आणि एक सोन्याचा बंगला रावणाचा होता तोही झाला. आणि आमच्याकडे आता इंद्रुकर सांगतात तसं आमटी वाढ भात वाढ, आमटी वाढ भात वाढ, दोन अंगठे आहेत. चैन अक्षर चैनीपेक्षा अशा माळा घातल्या पाहिजे. तुमच्या गळ्यात तुळशीची जेता जायच्या अगोदर तुमच्या देहावर तुळस असली पाहिजे. गळ्या ह्याच्याशिवाय श्रीमंती नाही रे दुसरी. का एकदा काही चैनीचा गळा कापून गेला की मात्र वर्षभर रडत राहिले आहे. एक तोळ्याची चैन गेली. म्हणून सांगतोय कर्म करायचं काय सोपं आहे बुवा, असे कार्यक्रम जिथे आहेत.
बरं मग मनुष्य जन्मात करायचं काय मग?
हा आता मला एक सांग, तुझ्या घराचं घरभाडं भरतोस ना तू?
हो हो हो.
भरतो की नाही? लाईट बिल? अरे या देहाचा घर कुठं भरतोस? या देहाचा कर प्रत्येकाने भरला पाहिजे. कुठे भरणार तुम्ही कर? त्या अशा ठिकाणी भरला पाहिजे. आपल्या कमाईचं एक रुपया आपण दान केला पाहिजे चांगल्या कर्मासाठी. एवढं जरी तुम्ही करून आणि ध्यान ठेवलात ना तरी सगळं पावलं भावा. अरे कर्माचे ते घर सोन्याचे रावणाचे जाळीले, अरे गर्वाचे ते घर सोन्याचे रावणाचे जाळीले.
गर्वाचे ते घर सोन्याचे रावणाचे जाळले, गर्वाचे ते घर सोन्याचे रावणाचे जाळले.
अरे बापाचे ते पाप बघा, अरे बापाचे ते पाप बघा, कसे ते संगती चालते रे. अरे काय काय केलं
तुम्हाला मानसा देवाला सारं कळतंय, काय काय केलं तुम्हाला मानसा देवाला सारं कळतंय.
अरे काय काय केलं तू माझ्या माणसा देवाला सारं कळतंय.
काय काय केलं तुम्हाला मानसा देवाला सारं कळतंय.
हो. अरे आज एक तुम्हाला गोष्ट सांगतो.
बरं बोला.
आम्हाला सगळ्यांना वाघ्या मुरली माहित आहे, पण आमचा थेर कोण आहे आम्हाला माहिती नाही. ही केवढी दुःखाची गोष्ट आहे.
खरंय,
अरे ह्या मानाईचा जो ज्यानं जागर केला, की मानाईला ज्या घराघरात ज्यानं पोचवला तो थेर मानाईच्या आधी तुमच्या घरात येऊन सांगतो की मानाई येते, घरात सारवण घालव. पण नाही रे, आमची घरं बंद. सांगितलं पाहिजे की थेर येतोय, त्याची सेवा कर, त्याची पूजा कर. जर थेराची पूजा होत नसेल तर देवी काय तुझ्या घरी येणार? समजतंय? लग्नासाठी नुसते फेरे भरायसाठी येऊ नका रे, संस्कृती जपण्यासाठी तुम्ही गावी आला पाहिजे. कळलं का नाही?
बरोबर आहे.
म्हणून सांगतोय तुला, अरे पाप करुणी पापी म्हणे कसं सैरा वैरा पळतय रे. आणि काय काय केलं तू भल्या माणसा देवाला अरे काय काय केलं तू भल्या माणसा, देवाला सारं कळतंय. अरे काय काय केलं तू भल्या माणसा. धन्यवाद. धन्यवाद.